दिवाळी फराळ म्हटलं की आपल्याला आठवते ती म्हणजे आपल्या आवडीची करंजी. अशी सुंदर, सुबक, भरपूर लेअर सुटलेली करंजी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही करंजी दिसायला जशी खास आहे तशीच तिची चव पण एकदम जबरदस्त. भरपूर लेयर्स, कुरकुरीत, खुसखुशीत, आतून मऊ आणि सुगंधी सारणाने भरलेली, एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी अशी ही करंजी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण करंजीसाठी पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये एक वाटी मैदा चाळून घेऊन त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. दोन्ही साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. एक वाटी मैद्यासाठी दोन मोठे चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मोहन गरम असल्यामुळे पहिल्यांदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मग हलकसं कोमट झाल्यावर आपण हाताने हे चांगलं चोळून लावणार आहोत. तर मैद्याच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं गेलं पाहिजे. असा चांगला मुटका तयार होत असेल याचा अर्थ मोहन लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालायचं आणि जास्त सैल नाही, जास्त कडक सुद्धा नाही असा गोळा मळून घ्यायचा. पीठ जर जास्त सैल मळलं तर करंजा मऊ पडतात आणि तेलकट देखील होतात. बघा, फार सैल नाही किंवा फार घट्ट नाही अशी कणिक भिजवून झालेली आहे. तर आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. जास्त वेळाला भिजवत ठेवायची गरज नसते, अर्धा तास पुरेसा झाला. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता करंजीला खूप सारे पदर सुटावेत यासाठी आपण साठा लावून घेतो. तर साठा तयार करताना इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये आठ चमचे कॉर्नफ्लॉवर तर चार चमचे साजूक तूप घेऊन असं छानपैकी हाताने मिक्स करून हलकं करून घेतेय. कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तूप हाताने चांगलं फेटून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटं मी हे फेटून हलकं करून घेतलेलं आहे. यासाठी मोठ्या वाटक्याचा वापर केला की फेटायला चांगलं येतं. यामध्ये कॉर्नफ्लॉवर बरोबर तांदळाचं पीठ सुद्धा घातलं जातं, ज्याच्याने करंजा जास्त तेलकट बनत नाहीत. तर असा हा करंजीसाठी साठा देखील तयार झालेला आहे. आता आपण करंजीसाठी चविष्ट सारण तयार करून घेऊ. कढईमध्ये दोन मोठे चमचे खसखस घेऊन चांगली तांबूस रंगावरती भाजून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला तीन ते चार मिनिटं खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस गरम असतानाच ती खलबत्त्यामध्ये घेऊन कुटून घ्यायची. त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेऊन या आपल्या ज्या घ घरची ताटवाटी असते त्या वाटीनी दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता हा बारीक रवा छानपैकी साजूक तुपावरती आपण भाजून घेणार आहोत.
मंद आचेवरती रवा छान फुलेपर्यंत आठ ते नऊ मिनिटे लागतील. रव्याला हलकासा बदामी रंग आलेला आहे आणि छान फुलला गेलेला आहे. तर त्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. परत त्याच कढईत दोन चमचे साजूक तूप घेऊन त्यामध्ये तीन वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने मी सुके खोबरे घेतलेले आहे. सारण जर चविष्ट बनवायचं असेल ना तर बाजारातून सुके खोबरे आणताना ते काळ्या पाटीचे बघून तसेच वाट्या अगदी फ्रेशच घ्यायच्या. सुके खोबरे आपल्याला जास्त भाजायची गरज नसते. तीन ते चार मिनिटांमध्ये फक्त गरम करून घ्यायचे आहे. याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये. हाताला गरम लागेल तेव्हा आपण हे खोबरं एका परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि रवा पण काढून घेतलेला आहे. खोबरे आता गरम आहे तर मी हाताने थोडंसं चुरून घेतेय आणि त्यामध्ये हा मी रवा मिक्स करून घेतलेला आहे. दोन्ही मिश्रण थंड झाले की आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. तर कुटून ठेवलेली खसखस घातलेली आहे, एक मोठा चमचा वेलची पूड, तसेच सारणाला आणखीन चांगली चव यावी यासाठी अर्धा चमचा जायफळ किसून घालतीये. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊ. यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा भाजून घालू शकता. आता सेम वाटीने चार वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी वापरा. तसेच हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. गरम मिश्रणात साखर टाकली तर सारणाला पाणी सुटू शकतं. तर बघा मस्तपैकी असं आपलं हे चविष्ट सारण तयार झालेलं आहे. महिनाभर तुम्ही हे साठवून ठेवू शकता. करंजीचे लेअर कसेही असू दे, सारण जर स्वादिष्ट बनलं ना तर करंजी सुद्धा चांगलं लागतात. आता इथे अर्धा तास पीठ भिजवून झालेलं आहे. आता परत एकदा हे पीठ मी हलकसं मळून घेतेय. आता यामधून एकाच आकाराच्या मोठ्या लाट्या तयार करून घ्यायच्या. इथे मी चार समान आकाराच्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. हा साठा देखील आपला तयार आहे. तर आता आपण करंजी बनवायला घेऊयात. आता यामधील एक लाटी घेऊन त्याची पातळ पोळी अशी लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी आपण पातळ लाटून घ्यायची आणि लाटताना आपल्याला मैद्याचा वगैरे वापर करावा लागत नाही. आता अशी एक पोळी तयार करून झाल्यानंतर मी दुसऱ्या ताटामध्ये ती काढून घेतेय आणि सगळ्या लाटांच्या मी इथे पोळ्या आता लाटून घेतलेल्या आहेत. तर चार पोळ्या तयार आहेत. चार पोळ्यांचा आपल्याला एक रोल तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एक पहिल्यांदा मी पोळी घेतलेली आहे, ती चांगली लाटून घेतेय परत एकदा, म्हणजे त्यामध्ये जर काही हवा वगैरे असेल, एअर असेल तर ती काढून घ्यायची आणि त्यावरती हा आपण साठा बनवलेला होता तो लावून घ्यायचा आहे.
साठा जर आपण जास्त लावला ना तर करंजी तळताना उघडते आणि खूप कमी लावला तर त्याचे लेयर्स देखील दिसत नाहीत. त्यामुळे साठा लावताना तो जास्त पण नाही किंवा कमी पण नाही, मध्यम असा लेयर लावून घ्यायचा. आता या एका पोळीवरती मी दुसरी पोळी ठेवलेली आहे आणि हलक्या हाताने अशी दाबून घ्यायची. यामध्ये सुद्धा जर एअर असेल तर ती काढून घ्यायची. असं एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे त्यावरती आपल्याला. आणि मग परत या पोळीवरती आपण बोटाने साठा लावून घेणार आहोत. चांगला पसरवून घ्यायचा आहे साठा, सगळीकडे व्यवस्थित लागला गेला पाहिजे. साठा एकदम आपल्याला चांगला फेटून घ्यायचा आहे, ज्यामुळे अगदी हलका तयार होतो, क्रीमी होतो आणि गुठळ्याविना असतो, म्हणजेच लेयर्स एकसारखे तयार होतात. आता ही मी तिसरी पोळी ठेवून घेतेय आणि ती सुद्धा मी अशीच सगळीकडे पसरवून घेणार. त्यानंतर लाटणं फिरवतीये आणि साठा लावून घेतीये. साठ्याचा जर जाड थर लावला ना आपण तर तळताना लेयर्स एकमेकांपासून वेगळ्या होतात आणि करंजी तुटू शकते. तसेच हा जो आपण साठा लावतोय ना तो खूप वेळ ठेवल्यास तूप त्यातलं शोषलं जातं आणि लेयर फिके होतात. त्यामुळे साठा लावून झाल्यानंतर लगेचच आपण याच्या करंज्या बनवायला घेणार आहोत. सगळ्या पोळ्या एकमेकांवरती ठेवून झाल्यानंतर याचा घट्ट असा रोल तयार करून घेणार आहोत. रोल तयार करत असताना तो आपल्याला हलक्या हाताने करायचा आहे, जास्त दाब द्यायचा नाहीये. खूप दाबल्यास पेस्ट बाहेर येते आणि लेअर सपाट दिसतात. पण या रोलमध्ये आपल्याला एअर देखील ठेवायची नाहीये, त्यामुळे शक्य होईल तेवढा आपल्याला घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक एक सेंटीमीटरमध्ये हा रोल कापून घ्यायचा आहे, म्हणजे याच्या परत एकदा लेअरवाल्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता यामधील एक लाटी घेऊन ती आपल्याला अशा प्रकारे आपल्या साईडला दाबून घ्यायची आहे. यामुळे करंजीला पदर छान सुटण्यास मदत होते. आता ही लाटी आपण लाटण्याने लाटून घेणार आहोत. तर पुरीसारखी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड ठेवायची नाही आणि जास्त पातळ देखील लाटायची नाही. लाटताना थोडासा मैद्याचा वापर केला तरी चालेल. आता करंजी साचा घेतलेला आहे. या साच्याने एकाच आकाराच्या सुंदर सुबक करंज्या तयार होतील. तर बघा, करंजीच्या साच्यावरती ही पुरी ठेवून एका साईडला मी सारण भरून घेतलेला आहे. करंजीच्या किनाऱ्या चांगला चिकटाव्यात यासाठी दुधाचं बोट लावून दुसरी बाजू त्यावरती ठेवून साचा बंद करून चांगला दाबून घ्यायचा. साच्याची जी नक्षी आहे ती करंजीच्या किनाऱ्यावरती चांगली उमटली जाते.
वरचे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपण काढून घेतलेलं आहे आणि मग साचा उघडून करंजी तयार आहे. एका ताटामध्ये ठेवली आहे आणि अशाच करंजी आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा, परत एकदा मी एक लाटी घेऊन ती आपल्या साईडला अशी हलकी दाबून घेतली आहे. तर या पद्धतीने अशा करंज्या मी तयार केलेल्या आहेत. आणि त-, करंजी तयार करून झाल्यानंतर ती ताटामध्ये ठेवताना त्यावरती सुती रुमाल ठेवायचा, ओला फडका करून ठेवू शकता, जेणेकरून करंज्या सुकणार नाहीत. एक ताटभर करंज्या करून झाल्या की लगेचच त्या तळायला घेणार आहोत. तर तळताना तेल हे मध्यम गरम असावं. मध्यम गरम तेलामध्ये आपण या करंज्या सोडल्या की त्या चांगल्या फुलतात आणि मग मंद गॅसवरती दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छानपैकी अशा या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती अगदी वेळ देऊन आपल्याला या करंज्या चांगल्या तळून घ्याव्या लागतात. तसेच करंज्या तळताना एका वेळेला फक्त तुम्ही दोन किंवा तीनच करंज्या घाला. एकदम जास्त करंज्या जर आपण तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं, त्यामुळे, अ, करंज्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळे एका वेळेला फक्त दोन ते तीन करंज्या तळून घ्या. इथे मी जे तुम्हाला मैद्याचं प्रमाण दिलेलं आहे त्यामध्ये तेरा ते चौदा करंज्या तयार होतात. सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या हवाबंद म्हणजेच एअरटाईट डब्यात साठवून ठेवायच्या आहेत. करंजीमधील तेल चांगलं निथळून यावं यासाठी एका जाळीवरती अशा उभ्या करून ठेवा. अगदी पंधरा ते वीस दिवस खुसखुशीत कुरकुरीत राहतात. करंज्या थोड्या जरी गरम असतील ना तरी डब्यात ओलावा येतो आणि करंजी मऊ पडते. त्यामुळे पूर्ण थंड करून घ्या आणि मगच डब्यामध्ये भरून ठेवा. तर बघा, या करंज्या अजिबात तेलकट न होता अगदी कुरकुरीत खुसखुशीत भरपूर लेअर असलेल्या तयार झालेल्या आहेत. बेकरीच्या खारीप्रमाणेच अगदी या करंज्या तयार होतात. तुम्हाला जर आणखीन कुरकुरीत हव्या असतील ना तर तुम्ही मैद्यामध्ये थोडासा रवा देखील घालू शकता. तसेच करंजी दाबताना कडा नीट, अ, चिकटवा. थोडं पाणी किंवा दूध लावून दाबल्यास तळताना त्या उघडत नाहीत. तळताना अगदी कमळाप्रमाणे उमलली जाते. तर अशीही दिसायला सुंदर आणि खायलाही अप्रतिम लेअरवाली करंजी तयार झाली आहे. लेअरवाली करंजी तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.